सरकारला, ते राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो किंवा कोणी असो, तुम्हाला सगळ्यांना माझा एकच प्रश्न आहे. जर तुम्ही या जिल्हा सर्व शिक्षण अभियानाअंतर्गत ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा किंवा वस्ती शाळा गावागावापर्यंत, वस्त्या वस्त्यापर्यंत पोहोचल्या होत्या, त्या तुमच्या काळात बंद पडायला लागलात आणि तुम्ही म्हणतात आम्ही विश्वगुरु भारत बनवू. विश्वगुरु याचा अर्थ तरी जरा समजून घ्या. जपानमध्ये एका मुलीचं शिक्षण खंडित होऊ नये म्हणून 4 वर्षे एक ट्रेन चालवण्यात आली. तुम्ही प्रत्येक वर्गाला एक शिक्षक देण्याची सुद्धा आतापर्यंत 75 वर्षात आपली लायकी बनवली नाही का? हा माझा सगळ्यात शेवटचा सरकारला प्रश्न आहे.
आणि आपल्या हक्कासाठी, न्याय हक्कासाठी कुठेतरी प्रामाणिकपणे लोकशाही मार्गाने आपण संविधानिकपणे जो काही आंदोलन उभा केला होता, त्याकडे पोलीस प्रशासन दडपशाहीच्या मार्गाने आंदोलन दडपण्याचा प्रयत्न झाला, लाठीचार्ज करण्यात आला, यावरती आपण काय सांगाल?
मुख्यतः जर आपण मुळात विचार केला तर पाठीमागच्या काही कालावधीपासून आपण पाहतो 17-18 आंदोलनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी या योजनेअंतर्गत ज्या मुलांना प्रशिक्षण देण्यात आलं होतं. आज माझी विशेष एक मागणी आहे सरकारला की तुम्ही किमान आज शेवटचा अधिवेशनाचा, हिवाळी अधिवेशनाचा नागपूरमधला शेवटचा दिवस आहे, आज किमान अधिवेशनामध्ये एवढं तरी क्लिअर करा की तुम्ही नेमकं प्रशिक्षण दिलंय काय. कारण तुम्ही काय म्हणतात, त्यांना जॉब आम्ही कुठेतरी कंपन्यामध्ये देऊ किंवा काहीतरी करू, पण त्यांना मुळात तुम्ही प्रशिक्षण दिलंय काय आणि दिलंय का, हे तुमच्यामध्ये जर दम असला ना सरकारमध्ये तर तुम्ही सरळ सरळ सभागृहामध्ये आज सांगायला पाहिजे की आम्ही या या प्रकारचं प्रशिक्षण यांना दिलंय आणि हे प्रशिक्षण दिल्यामुळे त्यांना त्याच प्रकारचा जॉब आम्ही ऑफर करतो. जॉब म्हणण्यापेक्षा आपण त्याला रोजगार म्हणू, कारण याला नोकरी असं त्यांनी कुठं आपला वादा केला नव्हता, पण काय म्हणले होते की तुम्हाला आम्ही रोजगार देऊ आणि त्याच्यामध्ये कायमस्वरूपी रोजगार, तर तो रोजगार देता कुठे त्यांना तुम्ही प्रशिक्षण काय दिलंय याचा विचार करून आणि या गोष्टी पहिल्या क्लिअर केल्या पाहिजे आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं पाहिजे. आणि दुसरी आपला मुख्य मुद्दा की काल आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना किंवा आपले बालाजी पाटील चाकूरकर साहेब जे आहेत त्यांना ओढण्यात आलं, मारण्याचा प्रयत्न केला, पोलिसांकडून जास्त कपडे वगैरे फाडण्यात आले, लेडीजला आपल्या मारण्यात आलं. तर या गोष्टी लोकशाही देशामध्ये आपण कधी आंदोलन करणं हे आपल्याला महात्मा गांधींनी दिलेलं सगळ्यात मोठं शस्त्र आहे. काल महात्मा गांधींचा सुद्धा यामध्ये अपमान झाला, कारण अहिंसक मार्गाने आणि संविधानिक पद्धतीने आपण इथं आंदोलन करत होतो, जो आपला हक्क आहे, जो प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे. फक्त आपण सरकारच्या विरोधात किंवा समाजाला काही त्रास होईल, आपल्या राष्ट्राचं किंवा राज्याचं काही नुकसान होईल असं काहीच करत नव्हतो, तरीही अशा प्रकारे दडपशाहीने हे आंदोलन दडपण्याचा काल प्रयत्न केला आणि याचा आपण निषेध करायलाच पाहिजे. आज आपल्यावर वेळ आहे, ध्यानात ठेवायचं, सबका नंबर आएगा. जर तुम्ही प्रत्येकाने एकमेकाला ढकललं, दुसऱ्यामध्ये जर खुश होत गेलात ना तर सबका नंबर आएगा हे तर होणारच आहे. कारण पाठीमागच्या कालावधीमध्ये आपण एक गोष्ट पाहिली की शाळेमध्ये जे ऍक्च्युअली शिक्षक येतात, जे नोकरीला आहेत, त्यांना तुम्ही डबल TET वगैरे घेण्याचे प्रयत्न सरकारचे चालू आहेत. त्याच्यामुळे आमच्या शाळा आणखी डिस्टर्ब झाल्या आणि याच्यातून आम्हाला 100% खात्री वाटायला लागली की सरकारला मुद्दाम या शाळा बंद पाडायच्या होत्या. कारण तुम्ही अचानकच मध्ये काहीतरी काढता. पाठीमागं शाळा चालू असताना म्हणजे सत्र चालू असताना शाळेचं तुम्ही काय केलं, अचानक त्यांच्या बदल्या करून टाकल्या, सगळी सिस्टम अस्तव्यस्त झाली. त्याला 3-4 महिने कालावधी गेला साहेब हे सगळं मेळावर यायला, आणि याच्यामुळे आमच्या शाळा बंद पडायला लागल्या आता. आणि बहुतेक प्रशिक्षणार्थी हे शाळांच्या किंवा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आहेत आपले, यांना जर रोजगार द्यायचा म्हटलं तर आपण त्यांना मागणी वारंवार ही करतो की जे एक्स्ट्रा कामं शिक्षकाला जे बाकीचे एक्स्ट्रा कामं करण्याची गरज पडते ते सगळे कामं यांच्याकडे द्या. भले तुम्ही रोजगार या माध्यमातून द्या, परमनंट नोकरी आताच नका देऊ. त्यांचं काम, त्यांचं स्किल तुम्ही चेक करा. आणखी स्किलची गरज असली तर आणखी नवीन पोरांना स्किल द्या. त्याच्यामधले गावामध्ये 3-4 जण झाले तर त्याच्यामधलं एकच तुम्ही तिथं घ्या आणि त्याला हे सगळे ऑनलाईन कामं सगळे किंवा BLO चे जे कामं असतील ते कामं त्याला तुम्ही देऊ शकता. आणि जे डीएड ची भरती झालेली नाही आपली इथून पाठीमागं, डीएड ची भरती बऱ्याच दिवसापासून झाली नाही, त्या मुलांचं पण खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. म्हणजे लग्न पण होत नाहीत त्या मुलांचे, मुलींचं अवघड झालंय, मुलांचं अवघड झालंय, शिक्षण घेऊन त्यांना काहीच भेटलं नाही त्याच्यामध्ये. डीएड कम्प्लीट आहे पण जॉब नाही. प्रायव्हेट सेक्टरमध्ये जर जॉब करायला गेले तर त्यांना 8-10 हजारावर कोणतरी पेमेंट देतं आणि 8-10 हजारावर पेमेंट कुठलाही जो राजकीय नेता आहे, मला त्याला प्रश्न विचारायचा की तुमच्या लेकरांना तेवढ्या पेमेंटवर तुम्ही तिथं जॉब करायला लावता का? नाही करायला लावणार, मला 100% खात्री आहे. तरीही त्या मुलांना ज्यांनी डीएड केलंय, ज्यांनी TET बऱ्याच वेळा दिल्या त्यांना तिथं जाऊन जॉब करण्याची वेळ यायला लागली. आणि सगळ्यात शेवटी सरकारला, ते राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो किंवा कोणी असो, तुम्हाला सगळ्यांना माझा एकच प्रश्न आहे, जर तुम्ही या जिल्हा सर्व शिक्षण अभियानाअंतर्गत ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा किंवा वस्ती शाळा गावागावापर्यंत वस्त्या वस्त्यापर्यंत पोहोचल्या होत्या, त्या तुमच्या काळात बंद पडायला लागलात आणि तुम्ही म्हणतात आम्ही विश्वगुरु भारत बनवू. विश्वगुरु याचा अर्थ तरी जरा समजून घ्या. जपानमध्ये एका मुलीचं शिक्षण खंडित होऊ नये म्हणून 4 वर्ष एक ट्रेन चालवण्यात आली. तुम्ही प्रत्येक वर्गाला एक शिक्षक देण्याची सुद्धा आतापर्यंत 75 वर्षात आपली लायकी बनवली नाही का? हा माझा सगळ्यात शेवटचा सरकारला प्रश्न आहे. सरकार विरोधक सगळ्यांना प्रश्न आहे, कारण तुम्ही एका वर्गाला एक शिक्षक देऊ शकत नाही. 4 वर्गात एक शिक्षक शिकवतोय आमच्या इकडं. एका वर्गाला एक शिक्षक न देण्याची आपली कॅपॅसिटी, आपण त्या एका वर्गाला एक शिक्षक देऊ शकणार, आपला लाच पण होता नाही त्याच्यामध्ये. या सगळ्या प्रश्नांचे उत्तर तुम्ही देणं आज सभागृहामध्ये किमान हे प्रशिक्षण दिलं का होतं आणि याच्यातून खरंच प्रशिक्षण तुम्ही दिलंय काय, त्याचा अभ्यासक्रम कुठं काय डिझाईन केलाय का, हे काहीतरी स्पष्टता दाखवा. तुमचं सरकार म्हणजे फक्त आपलं भोंगळं पडायला सारखा कारभार झालाय. काय झालं याच्यामध्ये? तुम्ही अचानक काहीतरी निर्णय घेणार, तुम्हाला काहीतरी मताच्या लालची बिलची असतात त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये आमच्या टॅक्स आणि जो सिस्टम आहे, जो पब्लिकसाठी बनवलेला आहे, तो खराब होत चाललाय आणि त्या सगळ्या गोष्टीमुळं सरकारवर, शासनावर पब्लिकचा विश्वास कमी होत राहिला आणि याच्यामुळे काय होत असतं, मग काहीतरी वेगळ्या गोष्टी देशामध्ये घडत असतात, त्या घडू नयेत एक देशप्रेमी म्हणून माझी ही इच्छा आहे. त्यामुळे सरकारने आता तरी सुधारणं हे गरजेचं आहे.
शांत बसा.
इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काम करू शकतो.